करडईच्या भाजीसाठी लागणारं साहित्य: करडई एक जुडी, लसूण सात ते आठ पाकळ्या, दोन मिरच्या, फोडणीसाठी तेल, मोहरी, जिरे, हिंग, हळद आणि चवीनुसार मीठ. करडईची जुडी आणली की सुरुवातीला ती स्वच्छ निवडून घ्यायची. पानाच्या मागच्या बाजूला मावा पडला नाहीये ना, म्हणजे पांढरे ठिपके नाही आहेत ना, ते फक्त एकदा बघायचं. कोवळी पानं सगळी खुडून घ्यायची. एका हातानं मुळाच्या बाजूला पकडायचं आणि दुसऱ्या हातानं पानं खुडायची, म्हणजे मग मुळाशी जी माती असते ती निवडलेल्या पानांना लागत नाही. सगळी जुडी निवडून झाली की चाळणीमध्ये सगळी पानं घालायची आणि स्वच्छ धुवून घ्यायची. लसणाच्या पाकळ्या ठेचून घ्यायच्या आणि भाजी चिरून घ्यायची, फक्त फार बारीक चिरायची नाही. लोखंडी कढई तापायला ठेवायची, त्यात तेल घालायचं, मिरची आणि ठेचलेल्या लसूण पाकळ्या घालून छान खमंग परतून घ्यायचं. त्यात थोड्या बाजूला सारून फोडणी करूया. मोहरी, जिरे, हिंग, हळद आणि चिरलेली भाजी घालायची, व्यवस्थित परतून घ्यायचं. त्यानंतर झाकण ठेवून वाफ काढायची. एक वाफ देऊन झाली की झाकण काढायचं, चवीनुसार मीठ घालायचं. पुन्हा एकदा भाजी ढवळायची आणि लगेचच लोखंडी कढईमधून स्टीलच्या किंवा काचेच्या वाडग्यामध्ये काढून ठेवायची. पालेभाजी सात मिनिटांपेक्षा जास्त शिजवायची नाही आणि मीठ सगळ्यात शेवटी घालायचं, म्हणजे भाजीला पाणी सुटत नाही.